झालेल्या घटना संदर्भात हे आंदोलनाची भूमिका पवित्र घेतलेला आहे मोठ्या प्रमाणात आंदोलन होणार आहे सुरुवात कशी दिशा असेल काय असेल आपण दहा तारखेला भारतीय संविधानाच्या पवित्र शिल्पाची विटंबना सुरू झाली आणि त्याच्यानंतर परभणी शहरामध्ये विविध परिस्थिती उभ उद्भवली अन्याय अत्याचार झाले आंदोलन झाले आणि त्यामध्ये आमचे दोन एक नेता ने आणि एक तरुण शाहीद सोमनाथ शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीचे आधारस्तंभ विजय बाबा वाकोडे हे शहीद झालेले आहेत आजपर्यंत शासनाने त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही ज्या पद्धतीने पोलिसांनी दमन नीती वापरून शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला अनेक माता भगिनी बांधवांना अमानुषपणे मारहाण केली विजय बाबा वाकोडेंना एफ आय आर मध्ये पहिल्या नंबरवर नाव असल्यामुळे शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा अंतविधी झाल्या झाल्या तुम्हाला अटक होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही अटक व्हा यासाठी बाबावर कोण दबाव होता आणि त्या दबावामुळेच बाबांना हार्ट अटॅक आला आणि बाबा शहीद झाले आतापर्यंत या प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही आज ते सगळे हरामखोर जे पोलीस आहेत ज्यांनी लाठीमार केला खून केला ते सगळे पदावर कार्यरत आहेत म्हणून आमच्या तमाम सगळे आंबेडकर प्रेमी संविधान प्रेमी भारतीय नागरिक परभणी शहरातले सगळ्या जाती धर्माचे नागरिक आमची मागणी आहे की या खुनी पोलिसांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे शहीद सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि विजय बाबा वाकोडे यांना सुद्धा शहीदाचा दर्जा देऊन त्यांनाही शासनाने खूप मोठा नेता होता चळवळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे शासनाने त्यांना त्यांच्या कुटुंबियांना एक कोटीची मदत द्यायची आणि त्यांच्या घरातील एका तरुणांना शासकीय नोकरीत लावायचं या या व अनेक मागण्यासाठी आम्ही इथे धरणे धरून आहोत आणि हे आमचं धरणे आंदोलन आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत राहणार आहे आणि काल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर या आंबेडकर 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 म्हणून अशा पद्धतीने जे बोलले वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो आम्ही त्यांना सांगू इच्छितो कि फक्त भारतातच आंबेडकर नाही तू तू जगात जिकडे जिकडे जाशील तिकडे तिकडे फक्त आंबेडकर आणि आंबेडकरच आहे आणि कुठल्याही आंबेडकर वाद्याला स्वर्गात जायचं नाही तू तडीपार गुंड आहे तुझी मात्र नरकात जागा पक्की आहे तुला नरकातच जायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमित शहाने जे अवमान केला त्याबद्दल आमची परभणी शहरातली सगळी आंबेडकरी जनता अमित शहाचा जाहीर निषेध करते का आम्ही अजिबात समाधानी नाही हे शासनाचं मलमपट्टीचं काम आहे आम्ही मलमपट्टीवर समी समाधानी नाही त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि आमच्या बाबाच्या कुटुंबाला मदत मिळाली पाहिजे याच्यावर आम्ही ठाम आहोत